नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सरकारी कर्मचारी व शिक्षकांचा रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सरकारी कर्मचारी व शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी अलिबाग येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले. संघटना सदन मारुती नाका येथून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर सभा झाल्यानंतर समारोप करण्यात आला. यानंतर संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन दिले. हा मोर्चा कर्मचारी शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष सुरेश पालकर, कार्याध्यक्ष डॉक्टर कैलास चौलकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. देशातील विविध कामगार कर्मचारी संघटनांनी दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील कर्मचारी संघटनेने सर्व जिल्ह्यात मोर्चा आयोजित केला. रायगड जिल्ह्यात अलिबाग येथे संघटना सदन मारुती नाका येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. नवीन शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करावा, विना अनुदानित व सर्व शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचारी यांना तात्काळ पेन्शन योजनेचा लाभ मिळावा, तसेच शिक्षक व सर्वच विभागात कर्मचारी संख्या कमी असूनही रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया अत्यंत मंदगतीने सुरू आहे. एक कर्मचारी दोन चार कर्मचाऱ्यांची कामं करत आहे. सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करण्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणे, कंत्राटीकरण व खाजगीकरण धोरण रद्द करून कायमस्वरूपी कर्मचारी भरती करावी, केंद्र सरकारने P F R D A कायदा रद्द करावा व फंड मॅनेजरकडे संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी, नवीन चार कामगार कायदे संहिता रद्द कराव्या, सरकारी उद्योगांचे खाजगीकरण रद्द करा, सरकारी विभागाचे संकुचीकरण थांबवा, अशा मागण्या निर्णयासाठी प्रलंबित असल्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचारी शिक्षक संतप्त आहेत. सरकारच्या या उदासीन धोरणामुळे कर्मचारी शिक्षकांमध्ये जो उद्रेक निर्माण झाला आहे त्याकडे लक्षवेध करून घेण्यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चात सर्व विभागातील सरकारी, निमसरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी व शिक्षक तसेच सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या प्रमाणात या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी कर्मचारी शिक्षक समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष सुरेश पालकर, कार्याध्यक्ष डॉक्टर कैलास चौलकर, सरचिटणीस संतोष पवार, निमंत्रक प्रभाकर नाईक, परशुराम म्हात्रे, प्रकाश पाटील, दर्शना पाटील, प्रफुल्ल कानिटकर, दर्शना कांबळे, प्रणाली म्हात्रे, नीला देसाई, प्रफुल्ल पाटील, अंकुश शेळके, संजय म्हात्रे, विकास पवार, राजेश थळकर, मंगेश म्हात्रे, गोविंद म्हात्रे, अनिता पाटील, संजय जाधव, निलेश तुरे, रमेश ठाकूर, श्रीकांत पाटील, रमाकांत म्हात्रे, अनिल नागोटकर, विजय एल्वे इत्यादी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कर्मचारी शिक्षक सहभागी झाले होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, अलिबाग.
ए मेरे भाई, ए मेरी बहना, जोर से बोल. सर्व कामगार कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, सर्व पेन्शनर्सच्या पेन्शनर्सच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय संघटना.